आज पिसोरे गावामध्ये, पुरंदर तालुक्यामध्ये आम्ही सगळे त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे अनुभवी ज्येष्ठ मान्यवर, त्याचबरोबर युवा पिढीमध्ये काम करणारे सगळे सहकारी, त्याच्यामध्ये आमचे खऱ्या अर्थानं महाराष्ट्र लेवलला उपाध्यक्ष म्हणून ओबीसी मोर्चामध्ये काम करणारे सचिनराव आहेत, भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे जिल्ह्याचे नव्याने ज्यांना त्या ठिकाणी अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली साकेतजी आहेत, बाकी सगळेच भानुकाका आहेत, भारतीय जनता पक्ष किसान सेलचे महादेवराव शेंडकर आहेत, पांडुरंगजी देवकर आहेत, पलीकडे त्याच्यामध्ये आपले भारतीय जनता पक्षचे सगळे मग काका निगडे आहेत, अजिंक्य आहे, पलीकडे पाठीमागं त्याच्यामध्ये सुरेंद्र जेधे आहेत, गणेशराव आहेत, महादेवराव आहेत, हनुमंतराव आहेत. मला असं वाटतं की हे सगळे प्रमुख लोक आहेत आणि हे भारतीय जनता पक्षाच्या महत्त्वाच्या पदावरती काम करत असून संघटना वाढवण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आज पावलं टाकत आहेत. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी संपूर्ण या सभासद नोंदणी अभियानामध्ये आज महाराष्ट्रामध्ये दमदार असे त्या ठिकाणी पावलं टाकल्यात. राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि एक आदर्शवत नेतृत्व नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सूचनेनुसार आज तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सभासद नोंदणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी चालू आहे. आणि हे होत असताना आज पुरंदर तालुका आणि पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सभासद नोंदणी अभियान हे धूमधडाक्यानं चालू असताना खूप नवीन पिढी आज त्या सभासद होत असताना आमच्या पुरंदर विधानसभा क्षेत्रामध्ये पुरंदर आणि हवेली मिळून आम्ही एक उच्चांक त्या ठिकाणी करत आहोत. कारण खूप मोठ्या संख्येनं स्वतःहून त्या ठिकाणी आज अनेक लोक सभासद होत आहेत. आणि माझ्या सगळ्याच आता तरुणांना, वडीलधाऱ्यांना आणि त्या ठिकाणी माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आता त्याच्यामध्ये आपण सगळेजण 8800002024, पुन्हा सांगतो त्या ठिकाणी 8800002024 या नंबरवर त्या ठिकाणी मिस कॉल द्या आणि भारतीय जनता पक्षाच्या लिंकमध्ये आवश्यक ती माहिती त्या ठिकाणी भरून आपण सभासद व्हावं. भारतीय जनता पक्ष आज जगामध्ये सर्वात मोठा पक्ष होत असताना आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा आणि शुभेच्छा हे भारतीय जनता पक्षाला निश्चितपणानं अभिप्रेत आहेत आणि त्या शुभेच्छा आपल्या मिळतील ही अपेक्षा व्यक्त करत असताना मोठ्या संख्येनं आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलो आणि कालही त्या ठिकाणी आम्ही खंडोबारायाच्या नगरीमध्ये जेजुरीचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत त्या ठिकाणी सुद्धा आपण ही शुभारंभ त्या ठिकाणी या सभासद नोंदणीचा केलाय. निश्चितपणानं तुमचा माझा पुरंदर आणि हवेली या सभासद नोंदणीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या या मोहीममध्ये नंबर 1चा राहील ही खात्री आम्हा सगळ्यांच्या वतीनं आपल्याला देतो. धन्यवाद. सभासद नोंदणीमध्ये या सभासद नोंदणीमध्ये जिल्ह्याचे आयोजक भारतीय जनता पक्षाच्या वतीनं संयोजक आमचे सहकारी आणि आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस शेखरजी वडणे आहेत आणि त्याचबरोबर पुरंदर तालुक्याचे संयोजक आमचे त्या ठिकाणी पुरंदर तालुका भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस गणेशजी मेमाने आहेत. आपण सगळेजण मिळून या ठिकाणी या सगळ्या मोहीममध्ये पुढे जाऊया. धन्यवाद.